हे तर भारी.
चरबी. मित्रांनो, खेकडे आहेत ना, ते असे साफ करायला लागतात. हे बघा, असे साफ करून. बाप रे बाप. विकास आणि आकाश, विकास आकाश.
ये देखो कैसे कैसे लोग रहते.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खेकडे दाखवते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना, तो पण फिशिंगचाच व्हिडिओ आहे. माझ्याबरोबर आकाश आहे, विकास आहे, मी आहे आणि रुपेश आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आकाश आला बघ.
डेंजर विषय, डेंजर विषय नाही, खतरनाक मोठा आहे रे. डेंजर आहे, डेंजर आहे.
हिला दे ना, अरे हिला दे ना आकाश.
घे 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 घे.
मी पागल टाकी गेली ढेंगा.
पळाली. मित्रांनो, मासेमारी संत पाण्यामध्ये चालू आहे बघा. पाणी एकदम शांत आहे. विकास, आकाश आणि रुपेश. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
टाक ना पुढे, टाक ना, डायरेक्ट जम्प कर ना त्याला.
हा बघ, परत तुझ्याकडे आला.
काय नाही बघ, आलो इकडे.
आकाशचा फेवरेट खेकडा, एक हात से
हे त्या दिवशी सुटलेलो.
काढला ना बिळा, धार मोठा काढला ना, मोठा काढला. काय चावला चावला.
चावला ना मग. हे काय आहे?
ते पान आहे
ते पान आहे, थांब पान काढतो तू.
ते काढ, ते काढ. हा
इथे ये पटकन दाखवतो. पुढे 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 इथं.
तू बघ,
ती बघ.
बॅटरी दाखव. ही बघ, ती बघ,
ती बघ.
कुठं म्हणतो?
तिथे काय ती बघ.
हा थांब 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 थांब.
अरे ती मोठी आहे, मोठी आहे रे.
चौकात
आतमध्ये आहे ती.
भेटली, काढली.
हात घातलास तो, बापरे.
बाहेरच होती. देख इकडे इकडे इकडे, मी आहे इकडे. पिशवी नाही ना दुसरी पिशवीच्या खताची आहे काय बघ.
तुला ही वैती पिशवी
काढायच लागणार आहे तुला.
डेंजर आहे. टाक. काहीतरी घेऊन जात आहे ते. दोन आहे ते, तिच्या बाजूला पण आहे.
थांब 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 थांब, गडबड नको, गडबड नको.
जाऊ.
ही बघ, ही बघ, गवात घेऊन चालली.
काहीतरी घेऊन.
थांब थांब थांब, गडबड आहे.
मी काय करतो बा?
हो.
हे पागरं धर, पागरं धर.
चावली.
चावली हो, पागरं आहे एका हातात आणि काय करू?
दे ना भागरा पटकन. मोड मोड मोड.
मोडूनच टाकायला लागते ना ते पिशव्या फाडते.
तर पिशवी कमजोर ना मग ती मोठी पिशवी पाहिजे होती.
दुसरी कुठं? थोडंच बोलता.
घेतला, मोठा आहे.
आडवी आहे ती गांडलाच आहे.
एक नंबर.
म्हटला
तिथला सोडला.
पण त्याचा ऑलराऊंडर आहे आकाश.
नाही, आता मी सांगितलं 2 मिनिट.
आकाश त्या बाजूला काय बोलतो,
काय ते काढवी की
आणखी काढू. आज विकास निवांत आहे.
तो कमजोर ना डेंग मोडला सर वर येतात त्या.
अरे ही काय केवढे आहे खेकडं?
मोठी पिशवी नाही ना.
ही बघा छोटी आहे, घेते. अरे मोठी आहे, मोठा आहे.
आकाश पकडतोय.
धर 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 तो बघ.
जा ना विकास, विकास मार.
धर धर बॅटरी
मार तिकडनं मार खालनं.
विकास दगडाने सटकणार हा तो. आकाशनेच पकडला, पकडला गेला.
गेला उडाला. अरे सोड, गेला तो. हे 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 धर, हे धर पटकन.
टाक लगेच, टाक लगेच, टाक.
तोंडाव तोंडाव टाक.
पुढे बघ, पुढे बघ. एवढी भेटते गाडी.
तू
ती बघ गेली. ए थांब थांब, शांत शांत, पुढे जा, त्याच्यातच असणार. हे सगळ्यांनी बॅटरी मारा रे. हे सगळ्यांनी, हा तिथं एक थांब, इकडे इकडे एक बॅटरी मार.
थांब, एका पागरा ऐकणार नाही, थांब.
रुपेश, तीन ठिकाणी तीन बॅटऱ्या मारा. ए ती परवाचीच काढवी.
हा ती परवा.
तीन ठिकाणी तीन बॅटऱ्या मारा रे. अरे ती परवाचीच रे, 100% परवाचीच नाही.
इकडं अशी आली होती.
हा एवढं हेच ते सॉफ्ट.
हा तेच ते
नाही काढवी आधी. शॉर्ट बीट काय नाही तुमचा.
परवा पण तिथं इथंच होती.
तिथंच भेटलेली.
हा
अशी टेंगात नाही गेली दोघा तिघांना.
मी टाकली
होय.
ती कचा कचा
हे धर.
आकाश खेकडेमारीमध्ये भारी आहे आणि विकास मासेमारीमध्ये.
दुसरीकडनं पाखरं टाकून
परत दुसरी पकडला दांडकी.
पकडतो आता मळ्या पकडतो.
एका चकमा दिला.
चकवलं रे, त्याला पण चकवलं.
ह्यो गणू असं काय करतो काय?
हे गेलं आई हे आमचं
घे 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 त्याला, घे घे त्याला टाक.
टाक ना.
विषयच नाही.
घे आली बघ.
हा त्या भारी जमलीमध्ये पकडले.
जमलिंग आहे.
विकास भाईचा नाद करणार का नाही? भाल्यास काय भेटली नसती ती किती. ती काडवी आहे ना.
रनिंग फास्ट आहे तुझ्या.
मला मारा दिला फास्ट किती अशी भेटली.
नाही ना काय बर आहे ना, मोठा आहे ना,
आहे आहे आहे.
उभी आहे बढिया आहे की बढिया घेऊन ये.
बढिया आहे. पायाखाली
म्हणजे पोंडा कामात नाही.
काय करताय? अरे
गेला.
थर्ड
गेला.
इथे रे.
चावला तुला.
चावला नाही मला, पण गेला तो.
दोन आहेत, दोन.
एक भेटला.
विशाल परवा एका पकड्यात दोन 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 मासे मारी नाही.
एक भेटला काय?
चार चार नव्हता ना.
विशाल काढला ना.
आकाश पाटील बोलते.
हा जी, आकाश पाटील ते काढला ना काय हा. आकाशचा हात बसला आता बरोबर. काय काय
हो. तो मोठा हबा हब केलास ना, चुकला.
अरे काय होता तो आकाश, तू काय पण म्हण, पण परवा जे खेकडे भेटले ना,
अगोदर होतो.
नाही नाही नाही, आज नाही ते.
हा ते नाही, ते म्हणजे काहीतरी विषय होता नाही 100%.
अशी टाकतो. हो बघ बघ आकाश आली बघ, ही बघ
तुमचा विषय 100%.
काय
पडली होती.
अरे काय
पाडला ना ते ना, श्या
काय काय अंगड मूड म्हणून सांगतो आपलं.
नाही, हाय, सोडत नाही, सोडत नाही.
कान पकडले.
जबरदस्त.
बरोबर असं पाहिजे खूप नाही.
विकासने दोन <laughs> पकडला तर टाका.
माझी गाड आता नाही.
अरे हा हा हा
धरा धरा धरा, हा धरा, हा धरा, हा धरा. अडचणीतला फोटो काढा ना.
अडचण लय.
धरा पिशवी पकडा.
टाक खेकडे बाहेर येतील, पटकन टाक.
हा मग ते बघ, ते बघ, हे टाकला नाही.
मित्रांनो काय आलं, पिशवी एकच आणली ना. काय हे तो बघ, तो बघ, तो बघ बाहेर पडला.
टाकली आत.
काय मग सांगतो का खाली पडला म्हणून.
मग तेच
अंडा
विकास भडकलाय, पिशवी बरोबर नाही, तर विकास उतरलाय मासेमारी.
पिशवी तसं गेलं तुम्ही मासे.
सवाल भडकने का नहीं है.
चौकात झाला तो बघ आलाय,
तिकडे घेऊन येतो सुकिरडी.
हॅलो भाई, हॅलो.
तो आलाय ना.
आलाय कधी?
हा
तसं चालत नाही. पाचका पाचका ना.
मग ते तुझी चूक आहे, तो पिशवी नाही आणली बरोबर, काय करणार तू?
कोणी मी माझ्या पुरतं आणली, मला लावा.
मग तू आठवण करायला पाहिजे होती. चौकाशी विकासने खतरनाक मासा पकडलाय. काय आहे रे ते विकास?
मळी
हा मळी आहे.
मळी या. पिशवीवाला कुठं आहे?
पिशवीवाला रुपेश, पिशवी दे, पिशवी टाक.
थोडी मळी पकडला बघ एवढा.
डेंजर.
मी त्या पुढे किती जाता?
तुझा तुझा पुढं.
हे पाठवा नाही.
मित्रांनो हे बघा, अशी वाट काढत जायला लागते.
काय रे?
त्याचा फॉर्मात आला.
मित्रांनो, एवढे मासे मिळाले. किती मासे मिळाले ते मी दाखवतो तुम्हाला. आता बस झाली मासेमारी, कारण पिशवी याने आणली होती ती फाटलेली पिशवी होती, गडबडीने सर्व झालं.
आलो काम.
चला
ओके.
चला, ही अडचण आहे बघा, या अडचणीतनं जायचं आहे, वाट काढी. चला रुपेश भाऊ ना, बघूया बघूया.
विकास आणि आकाश.
विकास आणि आकाशने हा बघा केवढा डेंजर खेकडा पकडलाय.
ये हातात पकड. ये देखो भाई.
बाप रे बाप. विकास आणि आकाश, विकास आकाश.
तर मित्रांनो घरी आलो आहे आणि हे बघा, हे मासे आता टपामध्ये ओतलेले आहेत.
खेकडे जास्त खेकडा डेंजरच आहे.
आणि
हे मारणार.
मासे पण आहेत, खेकडे पण आहेत, दोन्ही मिक्सच आहेत.
मी तुला सांगतो तुम्हाला, हे फक्त काढा.
एकच पिशवी घेऊन गेलो होतो. मासे एका बाजूला, खेकडे एका बाजूला काढणं चालू आहे मित्रांनो. आता साफ कसे करतात खेकडे ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतोय, कंटिन्यू राहा मित्रांनो. आता हे खेकडे सर्व बाजूला काढून ते सर्व धुवून घ्यायचे आणि नंतरच साफ करायचे आहेत मित्रांनो.
दुसरे एक या ना.
दुसरं काय आणू
आता काय मोडणार.
अशाच फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल.
मित्रांनो? एवढे मासे मिळाले मित्रांनो. खेकडे आहेत ना ते असे साफ करायला लागतात. हे बघा, असे साफ करून आता ते उद्या बनवणार, त्याच्यामुळे असे साफ करून ठेवायला लागतात.
व्यवस्थित साफ करून घेतले ते बघा, आणि ते साफ करून ठेवलेत बघा. सर्व खेकडे व्यवस्थित सर्व कटिंग वगैरे करून साफ करून ठेवले बघा, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून. डेंगे वेगळे केलेत, मधला पीस वेगळा केला आहे आणि वरच्या खापराच्या आतमध्ये जी चरबी असते ती चरबी आता काढायचं काम चालू आहे. ती चरबी वेगळी करायची, एका वाटीत घ्यायची भांड्यात. तर ती चरबी आहे ना खूप टेस्टी लागते, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ आणि चटणी टाकायला लागते. मीठ चटणी टाकून ती गरम करायची असते मित्रांनो, आणि ती खायची असते, ग्रेव्ही टाईपच असते ती मित्रांनो. ती टेस्ट एकदम जबरदस्त लागते. ही पूर्ण चरबी आहे खेकड्यामध्ये.
फक्त बघा.
तर मित्रांनो व्हिडिओ हा आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
ते कधी साफ करणार? डब्यात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा.
हम्म.